नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नवीन भरती सुरूच आहे, रजिस्ट्रेशन सुरूच आहे. तरी मोठी अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. अमरावती जिल्ह्यासाठी मोठी अपडेट आहे की तिथं काही आस्थापनेत आपल्यासाठी जागा अवेलेबल झालेली आहे. तरी वॅकन्सी लिस्ट चेक करून घ्यावी. ज्याचं रजिस्ट्रेशन आहे त्यांनीच वॅकन्सी लिस्ट चेक करून घ्यावी. <clears throat> Amravati स्थापनेत आहे जागा, तर बघून घ्या. जागा आहे, जागा खूप आहे तिथे. 2 नंबरवर येऊन जायचं आणि 2 नंबरवर आल्यावर तिथं आपल्याला अमरावती जिल्ह्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती विद्यालय महाविद्यालय, तिथं वॅकन्सीज माहीत पडते. GS Tompe महाविद्यालय अमरावती, इथे ऑफिस वर्कसाठी काम आहे. अमरावती पिंपळोद एज्युकेशन सोसायटीसाठी इन्स्ट्रक्टर वॅकन्सी, या पदासाठी वॅकन्सी आहे. गव्हर्मेंट आश्रम स्कूल चिखली, तिथं सब्जेक्ट टीचरसाठी वॅकन्सीज आहे. समता SMT Gangabai Banuskar महाविद्यालय शिरसगाव कसब्यासाठी क्लर्कसाठी वॅकन्सी आहे. गंगाबाई गनुस्कर विद्यालय शिरसगाव कसबा यासाठी टीचरसाठी वॅकन्सीज आहे. अमरावती राधिका arts commerce science college Badnera Amravati, इथं ट्रेनिंग म्हणून वॅकन्सीज आहे. या सगळ्या वॅकन्सीज आपल्याला अवेलेबल झालेल्या आहे अमरावती जिल्ह्यासाठी. तरी ज्याचं रजिस्ट्रेशन आहे त्यांनी हे वॅकन्सी लिस्ट एकदा चेक करून घ्यावी. वॅकन्सीज आता पंजाबराव देशमुख विद्यालयामध्ये बघा, वॅकन्सीज 12 वॅकन्सीज आहे. डिप्लोमा वॅकन्सी तिथे वॅकन्सी आहे 40. वुमन पण चालते, ग्रॅज्युएशन डिग्री लागते. आणि तिथं आपण पाहू शकतो किती वॅकन्सीज आहे, काय आहे क्रायटेरिया, काय आहे वयोमर्यादा काय आहे, 22 ते 32. कधीपासून सुरू झाली आहे, 17/1/2026पासून तर 28/2/2026पर्यंत अवेलेबल आहे वॅकन्सीज. ज्याचं कोणाचं रजिस्ट्रेशन असेल त्यांनी आपली वॅकन्सीज अप्लाय करावा. हे इथे BSc any graduate, कुठं बी कोणतंही शिक्षण तुमचं चालतं, 8वी, 10वी, 12वी या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता, अप्लाय करू शकता. तुम्ही बघून घ्या, इथं माहीतच पडतं. ट्रेनिंग म्हणूनच अप्लाय करू शकतो आपण. ट्रेनिंग, पोस्ट ग्रॅज्युएशन पण करू शकतो, ग्रॅज्युएशन पण करू शकतो. D Pharm, B Pharm, photography, any graduate, any degree चालते तिथे. तर तुम्ही बघू शकता कसं अप्लाय करायचं आहे, तर बघून घ्या. ट्रेनिंग म्हणून 20 या पद 20 वॅकन्सीज आहे आणि तिथं सगळं माहीतच पडते तुम्हाला वॅकन्सीज किती आहे, काय नाही. तर तुम्ही एकदा चेक करून घ्यावा. चेक केल्यावर तुम्हाला माहीतच पडते किती वॅकन्सीज अवेलेबल आहे म्हणून. आणि 4-5 ठिकाणी अमरावती जिल्ह्यासाठी वॅकन्सीज ओपन झालेल्या आहे. तरी अमरावती जिल्ह्यातल्या सर्व CMPKY registration केलेल्या विद्यार्थ्यांनी आपापले अप्लाय तिथे टाकून घ्यावा.
माहीतच पडते मग कोणाला काय येते कर नाही तर सगळं अवेलेबल झालेलं आहे वॅकन्सी लिस्टनुसार. तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी आहे तर पिंपळोद एज्युकेशन सोसायटी इथे पण आहे इन्स्ट्रक्टर म्हणून वॅकन्सी, 3 वॅकन्सीज आहे. वुमन पण चालते, क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट चालते, ॲडिशनल स्किल ग्रॅज्युएट, वय 18 ते 34. आणि समता गंगाबाई गणोस्कर पण मध्ये आहे. इथे पण सब्जेक्ट टीचरसाठी श्री गव्हर्मेंट आश्रम स्कूल चिखली सब्जेक्ट टीचरसाठी आहे. इथे 25/3/2025पर्यंत हे पण आहे. तुम्ही चेक करू शकता आपापल्या जवळच्या नियरबाय जे जे आपल्याला जवळ पडेल तिथं तुम्ही अप्लाय करू शकता आपापल्या तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार. गंगाबाई गणोस्कर विद्यालय शिरसगाव कसबा इथे पण क्लर्कसाठी 3 वॅकन्सीज आहे. वुमनसाठी नाही आहे. HSC required म्हणजे शिक्षण HSC असू शकते तुमचं पाहिजे. पण तिथं 4/11/2025 ते 28/2/2026 या तारखेपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. बघा इथं टीचरसाठी 3 अप्लाय करू, 3 जण वॅकन्सीज आहे. लेडीज पण चालते आणि ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे. Qualification BE computer science, information technology, MCA, MCS, MSc, CACS, MSc, CICIT criteria असो, पण 18 ते 35पर्यंत वय चालते आणि 4/11/2025 ते असं वय आहे. ते तुम्ही लक्ष करू शकता आणि पाहू शकता आपापल्या तालुक्यानुसार आपल्याला जे जवळ पडेल तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. भरपूर अशा वॅकन्सीज अवेलेबल झालेल्या आहे आपल्या अमरावती जिल्ह्यासाठी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून ज्यांनी कोणी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांनी आपापले रजिस्ट्रेशन व अप्लाय तुम्ही करू शकता. ज्यांनी अप्लाय केलं असेल त्यांना काही दिवसातच तुम्हाला याच्यावर लेटर माहीत मिळून जाते की जॉईनिंग लेटर असो समजा की इन्व्हिटेशन म्हणून असं आपलं इंटरव्ह्यू होते, नंतरच मग आपलं सिलेक्शन होऊ शकते तिथून. तर तुम्ही आपापल्या तालुक्यानुसार आणि आपापल्या जिल्ह्यानुसार तुम्ही पाहू शकता, जे आपल्याला जवळ पडेल तिथं आपण अप्लाय करावा. अप्लायसाठी आपलं आधार कार्ड आणि पासवर्ड असं म्हणून इथे आपलं आधार कार्ड आणि पासवर्ड घेऊन लॉग इन करा आणि अप्लाय करून टाका. लवकर अप्लाय केल्याने कसं मग लवकर मिळून जाते जागा. आपापल्या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशा भरपूर साऱ्या वॅकन्सीज अवेलेबल झालेल्या अमरावती जिल्ह्यासाठी. तर प्रत्येकाने आपापले रजिस्ट्रेशन करून घ्यावे आणि नवीन भरती सुरूच आहे. या नवीन भरतीसाठी काही आधार कार्ड आणि बस आधार कार्ड घेऊनच OTP generate करून होऊन जाते तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. मोठी अशी अपडेट आली आहे अमरावती जिल्ह्यासाठी, तर तुम्ही करू शकता याच्यावर अप्लाय आणि रोजगार मिळवू शकता.
बघा, इथं सगळं वॅकन्सी लिस्टच अवेलेबल झाली आहे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणून. या योजनेच्या अंतर्गत काही विद्यार्थी लागले आणि त्यांना मानधन पण चांगलं मिळालं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही पण करू शकता हे. आणि ज्यांचं झालं आहे त्यांना माहीतच आहे योजनेविषयी कसं आहे. तर बघा, इथं वॅकन्सीज अवेलेबल झालं आहे, वॅकन्सी करून घ्या आणि उत्तम दर्जाचं मानधन मिळू शकते. आणि हे आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारनं आपल्याला सुवर्ण संधी म्हणून एक संधी दिली आहे. तर या संधीनुसार आपण आपल्या जीवनात काही मोठं करू शकतो आणि ट्रेनिंग म्हणून काहीतरी आपल्याला मानधन मिळू शकते. तर या ट्रेनिंगचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि योजनेला सपोर्ट करावा. योजना चांगली आहे आणि मस्त आहे. पंजाबराव देशमुखसाठी आहे. बघा, हे खूप सारं वॅकन्सी अवेलेबल झालं आहे. Office work, instructor, subject teacher, clerk या सगळ्या <clears throat> हे या सगळ्या वॅकन्सी अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सगळे अप्लाय करू शकता. अप्लाय करा लवकरात लवकर, योजनेला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.